सांगलीमध्ये गणपती मंदिरासमोर युवकाचा खून तर एक युवक जखमी. सांगलीतील गणपती मंदिरासमोर रात्री आठ वाजण्याच्या सुमारास राहुल साळुंखे या युवकाचा चाकूने भोसकून खून करण्यात आलाय. खुनाच्या घटनेनंतर हल्लेखोरांनी अंधाराचा फायदा घेत पलायन केले. या खुनाची माहिती मिळताच SANGLI शहर पोलीस निरीक्षक संजय मोरे आणि शहर पोलिसांची टीम तातडीनं दाखल झाली. यावेळी राहुल साळुंखे याच्या नातेवाईकांनी घटनास्थळी धाव घेतली. अज्ञात हल्लेखोरांनी राहुल साळुंखे याला भोसकून पलायन केल्याचं स्थानिकांनी सांगितलं. मुख्य गणपती मंदिरासमोर पूजा साहित्य विक्रीच्या दुकानासमोर ही घटना घडली. घटनेनंतर अप्पर पोलीस अधीक्षक ऋतू खोखर यांनी घटनास्थळी भेट दिली. घटनेनंतर तात्काळ पोलिसांनी राहुल साळुंखे यांचा मृतदेह SANGLI सिव्हिल हॉस्पिटलला पाठवून दिला. हा खून नेमका कोणत्या कारणातून झाला याबाबत अद्याप कोणतीही माहिती मिळू शकलेली नाही. मात्र घटनेनंतर परिसरात एकच भीतीचं वातावरण निर्माण झाले. दरम्यान या घटनेमध्ये राहुल साळुंखेसोबत त्याचा आणखीन एक मित्र होता, त्याच्यावरही वार झाल्याची माहिती आहे. त्याला जखमी अवस्थेत SANGLI सिव्हिल हॉस्पिटल इथे दाखल करण्यात आलेला आहे, अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.